अयो यो मंडळी, बघितली का चुलीवरची गरमागरम थालीपीठ धपाटी की हो. याची रेसिपी पाहून घेऊया आता. हे थालीपीठाच्या भाजणीमध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची की हो. आता हे जिरं आणि ओवा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं. आता घालायची त्याच्यामुळे हळद आणि हे हिरवी मिरची लसूणची पेस्ट करून घेतली ते घातली की बघा. आणि मंडळी थोडं थोडं पाणी घेऊन असं त्याचं पीठ मळायचं. आता या थालीपीठाच्या भाजणीला मंडळी तुम्हाला सांगते, ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ असं सर्व एकत्र करून हे भाजून चक्कीवरून दळून आणले की हो. आणि बोलत बोलत मंडळी पीठ झालं की मळून. आता हे पीठ मळून झालं, आपण काय करूया, हे पोळपुटावर असं ओलं कपडा सुती घ्यायचा, एक थालीपीठाच्या पिठाचा गोळा घ्यायचा आणि ते असं हाताच्या साहाय्याने थालीपीठ थापून घ्यायचं. थापून झालं इकडं तोपर्यंत चुलीवर हो तवा गरम करायला ठेवायचा. आणि तवा गरम झाला की त्याला थालीपीठाच्या अगोदर असं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ चिटकत नाही की हो खाली. आणि मग हे असं त्याच्यावर घालून घ्यायचं. आता घालायचं थोडं पाणी, म्हणजे कसं कपडापासून थालीपीठ वेगळं होतं आणि असे होल पाडायचे वरून, म्हणजे काय होतं मंडळी, थालीपीठ व्यवस्थित पचलं जातं. आमची आजी हो अशीच करायची थालीपीठ. आणि आता हे कापड काढलं ना की त्याला अशी झाकून ठेवायची. झाकून ठेवलं म्हणजे काय होतं मंडळी, त्याला असं छान वाफ बसते आणि वाफ बसली ना की धपाटे पचायला चांगले जाते मंडळी. आणि हे आता आपण त्याची वाफ काढून झाकण काढून घेणार आहे. बघा की मंडळी कसं मस्तपैकी हे थालीपीठ झालेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण तेलाची धार सोडून घेणार आहे, त्यामुळं थालीपीठ व्यवस्थित उलटता येतं बघा. हे असं असं थालीपीठ कसं तुम्ही खाल्लंय का बघा की. हा मस्त असं गरम गरम चुलीवरचं थालीपीठ काय मस्त लागतं म्हणून सांगू मंडळी. आता तुम्ही पण ही रेसिपी बघताय ना तर असंच थालीपीठ बनवा आणि खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा की हो.